नमस्कार. तर अगदी सोप्या पद्धतीत पायपुसणं बनवायला शिका, ते देखील घरच्या घरी. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे. हे मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून देखील याला विणू शकता. आणि याचा वापर तुम्ही ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट किंवा बस्कर म्हणून देखील करू शकता. तर चला पायपुसणं बनवायला सुरुवात करूया. मी हे खूप डिटेल्समध्ये समजून सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर हे बघा, इथे पायपुसणं विणण्याची सुई घेतली आहे आणि उलनचा धागा घेतला आहे. डबल गाठ मारून त्या धाग्याला फिक्स करायचा आहे. पण सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर हे पायपुसणं आवडलं असेल किंवा माझं काम आवडलं असेल तर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. तर हे बघा, सुरुवातीच्या जसे आपण फासे टाकतो त्या पद्धतीत इथे आपल्याला तीस फासे सुरुवातीला टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तीस पेक्षा जास्त फासे देखील इथे टाकू शकता. दोन दोन्ही करून तुम्ही फासे वाढवू शकता, म्हणजे बत्तीस, चौतीस, छत्तीस असे फासे तुम्ही इथे लावू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण सुरुवातीला इथे तीस फासे मी पांढऱ्या कलरचे इथे लावून घेत आहे. आणि आता हे बघा, तीस फासे लावल्याच्या नंतर आपण हे पायपुसणं विणायला सुरुवात करू. तुम्ही इथे शेवटची कळी तुम्हाला विणून दाखवत आहे, पण सुरुवात अशा पद्धतीत तीस फासेंची लावून करायची आहे. तर हे बघा, तीस फासे जसे सुरुवातीला लावले आहे तसेच इथे हे तीस फासे आहे सुरुवातीचे. तर आपण आता ह्या तीस फासांना वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. तर सुरुवात पण तुम्ही अशाच पद्धतीत करू शकता. मी तुम्हाला इथे ही कळी अधिक जास्त समजून सांगू शकेल म्हणून तुम्हाला शेवटची कळी विणून दाखवतीये, पण सुरुवात देखील अशीच करायची आहे. ती सुरुवातीचे फासे लावायचे आणि त्या फासांना विणत वरपासून खालपर्यंत जायचं आहे. अशा पद्धतीत आपण पांढऱ्या कलरचे फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणत खालपर्यंत जाणार आहोत. तर हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्यामुळे खालून आपल्याला दोन फासे बिना विणल्याचेच प्रत्येक लाईनला सोडायचे आहे. तर तीसच्या तीस फासे आपण दोन दोन करत प्रत्येक लाईनला सोडणारच आहोत, ते मी दाखवणार आहे. तर वरपासून खालपर्यंत मी विणत आली आहे आणि दोन फासे या लाईनचे हे बघा बिना विणल्याचे सोडले. तिथून दोन्ही स्टिकमधून आपण धाग्याला मागच्या दिशेने टाकलंय आणि खालून वर विणत जाताना इथे हिरव्या कलरचा फासा तुम्ही लावायचा आहे, हिरव्या कलरचा धागा तुम्ही लावायचा आहे. इथे माझा ऑलरेडी लावलेला होता म्हणून मी तोच घेतला आहे आणि विणायला सुरुवात केली आहे. तर आता आपण चौदा फासे हिरव्या कलरचे इथे लावायचे आहे आपल्याला, म्हणजेच चौदा आता पांढऱ्या कलरचे फासे आपल्याला हिरव्यामध्ये बदलायचे आहे. तर अशा पद्धतीत चौदा फासे इथे हिरवे मी लावून घेते आणि वरचे उरलेले फासे जे आहे ते पांढऱ्या कलरच्याच धाग्याने आपल्याला ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीत आपण ही पहिली लाईन विणत आहोत. हे बघा, हे अशा पद्धतीत इथे चौदा फासे मी लावले आणि वरचे जशाला तसे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. तर आपण जी काही डिझाईन टाकणार आहे ती पायपुसण्याची मागच्या साईडने टाकणार आहे, म्हणजेच खालून वर विणत जाताना टाकणार आहे. वरून खाली विणत येताना मात्र ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. ते बघा, पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलरच्या धाग्याने मी विणत आली आहे खाली आणि इथून हिरव्या कलरचा धागा मी समोर घेतलाय आणि हिरव्या कलरची फासे इथे लावत आहे. ही आपली दुसरी लाईन विणायची चालू आहे. तर मी इथे खूप लाईन टू लाईन विण विणणं दाखवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे समजायला अधिकच सोपं जाईल. तर हे बघा, ह्या लाईनचे देखील दोन फासे आपण खाली बिना विणल्याचे सोडणार आहेत. तर हिरवे दोन फासे परत आपण बिना विणल्याचे सोडायचे आहे. हे बघा, इथे दोन फासे हिरव्या कलरचे बिना विणल्याचे सोडलेत मी. इथूनच धाग्याला पलटवलं आणि आपण खालून वर विणत जात आहोत. ही दुसरी लाईन आहे आपली. तर ह्या दोन लाईन ध्यानपूर्वक बघा. हे बघा, खालून वर जाताना आता आपल्याला इथे काही बदलाव करायचे आहे. तर हे बघा, दोन शेवटचे हिरवे फासे जे आहेत त्याला आपण समोरच्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावायचं आहे. म्हणजेच काय, दोन हिरवे कलरचे फासे आपल्याला इथे कमी करायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीत हे पहा, हे दोन जे फासे आहे हिरव्या कलरचे ते समोरच्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावायचे आहे. तर ही आपली सेकंड लाईन सुरू होती. आता जशाल तसं वरपर्यंत विणत येते. आता आपण तिसरी लाईन विणूया. ज्या कलरचा फासा आहे त्या कलर मी विणत खालपर्यंत येते, खालून परत दोन हिरव्या कलरचे फासे मी सोडते. हे बघा, एकूण चार फासे इथे सुटलेले आहेत दोन लाईनचे. आता खालून वर जाताना तिसऱ्या लाईन मध्ये सर्व जे हिरवे फासे आहेत ते संपूर्ण आपल्याला व्हाईट कलरच्या धाग्याने विणायचे आहे. म्हणजे पूर्ण एक व्हाईट कलरची लाईन इथे क्रिएट करायची आहे. हे बघा, हिरव्या कलरचे झाल्याच्या नंतर इथे एक व्हाईट कलरची लाईन क्रिएट झालेली आहे. त्यानंतर सेंद्रिय कलरची कळी जशी हिरवी आहे तशी सेंद्रिय कलरची कळी आपल्याला इथे बनायची आहे. हे बघा, वरपासून मी खालपर्यंत विणत आले. दोन पांढरे कलरचे फासे या लाईनचे देखील मी सोडले आणि ही चौथी लाईन आहे आपली. तर हे बघा, खालून वर विणत जाताना आता इथे हिरव्या कलरचा जसा आपण फासाला जॉईन केलं होतं किंवा विणलं होतं तसंच आता इथे फक्त ऑरेंज कलरचा फासा मी म्हणजे धागा मी घेतलेला आहे. तर ऑरेंज कलरचे आपल्याला बारा फासे इथे लावायचे आहे. हिरव्या कलरचे चौदा लावले होते, ऑरेंज कलरचे आपण इथे बारा लावणार आहोत, म्हणजे दोन फासे कमी लावणार आहोत. कळी मात्र विणकाम सारखंच आहे, जसं आपण हिरव्या कलरची कळी विणली आहे सारखीच इथं आपल्याला ऑरेंज कलरची कळी देखील विणायची आहे. म्हणजेच काय, तर वरपासून खालपर्यंत विणत यायचं, खालून दोन फासे सोडायचे, मागच्या दिशेने दोन ऑरेंज कलरचे किंवा हिरव्या कलरचे फासे आपल्याला व्हाईटमध्ये बदलायचे आहे, जे की मी तुम्हाला सेकंड लाईनमध्ये दाखवलेलं आहे. तशा पद्धतीने त्या विणायचं आहे. हे बघा, खालून दोन ऑरेंज कलरचे धागे मी सोडणार आणि दोन कमी करणार आणि परत वरपासून खाली परत दोन ऑरेंज कलरचे धागे सोडणार आणि मागून एक पांढऱ्या कलरचा धागा लाईन क्रिएट करणार. जसे की आपण हिरव्या कलरला विणलाय सेम तसंच ऑरेंज कलरची कळी देखील विणायची आहे. ऑरेंज कलरचे बी दोन लाईन आपल्याला जसे हिरव्या कलरच्या लावल्यात तसे लावून घ्यायचे. तर मी इथं दोन ऑरेंज कलरच्या लाईन लावून घेतल्यात, हे बघा अशा पद्धतीत. आणि दोन लाईन ऑरेंज कलरच्या लावल्या, दोन दोन चार फासे ऑरेंज कलरचे देखील सुटले. आता हिरव्या म्हणजे व्हाईट कलरचे फासे आपण दोन सोडून खालच्या दिशेने विणत आलोय. खालून दोन फासे परत मी व्हाईट कलरचे सोडले. त्यानंतर जसं ऑरेंज कलरच्या धाग्याला आपण जॉईन केलं तशा पद्धतीत आता पिवळ्या कलरच्या धाग्याला इथे जॉईन करणार आहोत. तर पिवळ्या कलरचे आपल्याला दहाच फासे म्हणजे ऑरेंज कलरपेक्षा दोन फासे कमी दहा फासे इथे लावायचे. हिरव्या कलरची चौदा लावली आहे, ऑरेंज कलरची बारा लावली आहे आणि आता पिवळ्या कलरचे आपण दहाच फासे इथे लावणार आहोत. जशा पद्धतीत ऑरेंज हिरव्या कलरला विणले सेम ॲज it is तसंच आपल्याला पिवळ्या कलरच्या कळीला देखील विणायचं आहे आणि तसंच आपल्याला लाल कलरच्या कळीला देखील विणायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीत आता उरलेले फासे आपण दहा फासे पिवळ्या कलरचे लावून झाल्यावर व्हाईट जशाल तसे विणायचे आहे. जसं आपण हिरव्या कलरचे दोन लाईन विणलेल्या आहेत तशाच ह्या पिवळ्या कलरच्या देखील दोन लाईन विणायच्या आहे. जसे हिरवे ऑरेंज आणि पिवळ्या सेम ॲज it is जशाला तसे विणायच्या आहेत. तर मी ते पिवळ्या कलरची दोन लाईन विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा दोन लाईन झाल्याच्यानंतर एक, एक आपण व्हाईट कलरची लाईन बनवतो आणि परत आता मी खालून वर जाताना परत लाल कलरचा धागा इथे लावलेला आहे. हे बघा अशा पद्धतीत. आणि आता लाल कलरचे किती, तर पिवळ्यापेक्षा दोन धाग्यांनी कमी, दोन फास्यांनी कमी म्हणजे आठच फासे इथे लाल कलरचे आपल्याला लावायचे आहे. तर आठ फास्यांची शेवटची कळी आपली होईल. चौदा फास्यांची हिरवी, बारा फास्यांची ऑरेंज, दहा फास्यांची पिवळी आणि आठ फास्यांची लाल कलरची कळी आपण इथे लावत आहोत. विणकाम अगदी सेम असेल, जरी फासे कमी असणार पण विणकाम अगदी सेमच असणार आहे. तर मी इथे बनवून घेते. हे बघा तशाच पद्धतीत दोन लाईन मी लाल कलरच्या देखील विणून घेतला आणि ही आपली अर्धी कळी बनून तयार झालेली आहे. आता हे उरलेले फासे कसे विणायचे ते देखील मी सांगते किंवा दाखवते. तर आतापर्यंत आपण अर्धी कळी विणली. आता ही अर्धी कळी कशी विणली आपण, खालून वर विणत गेलो, खालून वर दोन दोन फासे आपण सोडत गेलो. पण समोरची अर्धी कळी काय करणार आहोत आपण, वरपासून खालपर्यंत विणणार आहोत, म्हणजेच वरपासून खाली दोन दोन फासे घेत येणार आहोत. ते देखील मी तुम्हाला आता समोर दाखवणारच आहे. तोपर्यंत हे बघा आता आता आपण दोन दोन करत सर्व फासे इथे दोन दोन करत तीसच्या तीस फासे इथे सोडलेले आहे. हे बघा अशा पद्धतीत. आणि आता आपण समोरची अर्धी कळी कशी विणायची ते बघणार आहोत. तर हे बघा आता दोन फासे मी विणले, म्हणजेच दोन दोन फासे घेत आपण खाली येणार आहोत. दोन विणले जशाल तसे तिथूनच धागा पलटला वरती विणत गेले. आता याच्या पुढच्या लाईन मध्ये किती विणणार आहेत तर चार फासे विणायचे आहे आपल्याला, म्हणजे दोन फासे अजून खाली आपल्याला यायचं आहे. तर अशा पद्धतीत परत दोन फासे अजून खाली आपण आलो. हे बघा इथपर्यंत. आता इथूनच परत धाग्याला आपण पलटायचं आणि जशाला तसं वरपर्यंत विणत जायचं आहे. आता याच्या समोरच्या लाईन मध्ये दोन फासे अजून खालपर्यंत आपल्याला विणायचे, म्हणजेच काय तर दोन दोन फासे घेत आपण आता वरपासून खालपर्यंत कळी विणत जात आहोत. हे लग-, हे लक्षात ठेवा. आणि आता आपण इथे काही चेंजेस बी करणार आहोत, म्हणजेच काय तर कळी आता आपल्याला इथे विणायची आहे. हे बघा जिथे आपले संपूर्ण ढ-, पांढऱ्या कलरचे फासे विणून झाले आणि समोर लाल कलरचे फासे आता सुरू झाले. हे बघा खाली लाल कलरचे फासे सुरू झाले. तर इथे धागा पलटवताना खालून वर जाताना आता आपण काय करणार आहोत, दोन पांढऱ्या कलरचे फासे आपल्याला लाल कलर मध्ये विणायचे आहेत आणि जशाला तसे वरचे पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलर मध्ये विणणार आहोत. हे बघा आता लाल कळी कशी आपण विणत आहोत, तर हे लक्षात घ्या. तशाच पद्धतीत आपण बाकीच्या कळी देखील विणणार आहोत. तिथपर्यंत विणलंय मी. आता दोन फासे खाली म्हणजेच अजून खाली विणत यायचंय. तर ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने आपण विणत खालीपर्यंत येणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत. तिकडच्या साईडने आपण काय करत होतो, दोन फासे कमी करत होतो. इकडच्या साईडने काय करायचे, दोन फासे वाढवायचे, म्हणजेच पूर्णतः अपोजिट इथे करायचं आहे. हे बघा, इथपर्यंत आपण विणले. आता इथूनच धाग्याला आपण पलटायचं आहे आणि खालून वर विणत जाताना दोन फासे अजून पांढऱ्या कलरचे आपण काय करणार आहोत, लाल मध्ये लावणार आहोत. हे बघा दोन लाल फासे आपल्याला इथे वाढवायचे आहे. हे बघा अशा पद्धतीत. आणि हे वरचे जशाला तसे आपण इथे लावून घेणार आहोत. आता परत आपण इथपर्यंत विणले, आता इथपर्यंत लाल सर्व फासे विणत आपण खाली येणार आहोत. हे बघा इथपर्यंत आपण कळी विणून झालेली आहे आपली ही लाल कलरची, आणि लाल कलरचे फासे इथे संपलेले आहे आणि समोर पांढऱ्या कलरचे दोन फासे आहे. तर आता आपण इथे काय करायचंय, हे संपूर्ण लाल कलरचे जेवढे पण फासे आहे ते आता आपल्याला क्लोज करायचे, म्हणजेच काय लाल कलरची कळी इथे आपली विणून झालेली आहे. आता आपण पांढऱ्या कलरची एक लाईन इथे विणून घ्यायची आहे. हे बघा दोन लाईन विणून झाल्याच्या नंतर आता पांढऱ्या कलरचा आपण एक लाईन विणून घेणार आहोत अशा पद्धतीत. आता आपण वरपासून खालपर्यंत म्हणजे जेवढे पांढरे फासे दिसत आहे तिथपर्यंत याला विणून घेणार आहोत. इथपर्यंत विणते मी. हे बघा तर मी वरपासून खालपर्यंत विणले आणि आता खालून पिवळ्या कलरची फासे आपली सुरू झालेली आहे. तर आता आपण इथे पांढऱ्या कलरची चार फासे आपण इथे लावणार आहोत. लाल कलरची दोन लावली आहे, पिवळ्या कलरची चार, ऑरेंज कलरची सहा आणि हिरव्या कलरची आठ फासे, म्हणजे दोन दोन्ही फासे आपण इथे वाढवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीत जशी आपण लाल कळी विणली आहे तशीच मी पिवळी कळी देखील विणून घेतलेली आहे. काही नाही, फक्त मागच्या साईडनी दोन फास्यांनी वाढवायची आहे ही कळी. तिकडच्या साईडनी आपण कमी केली होती, इकडून वाढवली आहे. तशाच पद्धतीत आता हे बघा, ऑरेंज कलरची मी ते सहा फासे लावून घेतलेले आहे आणि ऑरेंज कलरची बी कळी सेम ॲज it is जशी लाल विणली आहे तशीच विणणार आहे. पहा, आता ऑरेंज कलरची पण मी विणून घेते. हे बघा, जशी ऑरेंज कलरची मी विणली आहे तशाच पद्धतीत आता हिरव्या कलरची विणते. तर वरपासून खालपर्यंत विणत यायचं पांढऱ्या कलरच्या धाग्याला आणि जे आता खालून हिरव्या कलरची फासे सुरू झाली आहे तर हे मागच्या दिशेने आपण आठ हिरव्या कलरची फासे इथे लावून घ्यायची आहे. आणि सेम जशी लाल, पिवळी, ऑरेंज आपण विणली, सेम हिरवी देखील तशीच विणायची आहे. दोन्ही फासे वाढवायचे आहे बस. तर अशा पद्धतीत आपण ही संपूर्ण पायपुसणं म्हणजेच कळी पूर्णतः विणून झालेली आहे आपली. तर हे बघा, अशाच पद्धतीत आता ही कळी आता हिरवं पाईप कळी विणून झाल्याच्या नंतर तर अशा पद्धतीत तुम्ही परत कळीला कळी जॉईन करून तुम्ही पूर्णतः गोल असं पायपुसणं बनवू शकता. तर मी हिरव्या कलरची कळी देखील लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीत लावून घेतली आहे. आणि आता हे पांढऱ्या कलरची दोन फासे आपली खाली राहिलेली आहे. ही शेवटची कळी म्हणून मी इथे एंडिंग करून दाखवते, पण तुमची पहिली कळी जेव्हा असेल तेव्हा हिला वरपासून खालपर्यंत विणत जायचं सर्व पांढऱ्या फास्यांना, परत खालून वरती विणत यायचंय पांढऱ्या फास्यांना. म्हणजेच काय, सुरुवातीला जसे तीस फासे आपल्याकडे होते तसेच तीस फासे आपल्या स्टिकमध्ये असेल. सुरुवातीपासून जशी कळी विणली आपण तशीच कळी आता आपण समोर देखील विणणार आहोत. जशी की ही कळी तुम्हाला मी विणून दाखवली होती सुरुवातीला, तर अशाच पद्धतीत आपण कळीला कळी जोडत जोडत हे पायपुसणं बनवणार आहे. तर इथे मी एंडिंग देखील करून दाखवलेली आहे तुम्हाला. एंडिंग तुम्ही बघू शकली असाल. सर्व पायपुसण्याची एंडिंग ही सारखीच असते. अशा पद्धतीत गाठ मारून धाग्याला फिक्स करायचं आहे आणि हे पायपुसणं असं शिवून घ्यायचं आहे पक्क्या दोऱ्याने. आपलं पायपुसणं अगदी कितीही वापरा तुम्ही तरी हे निघणार नाही किंवा सुटणार नाही. अशा पद्धतीत आपण याला बनवून घेतलेलं आहे आणि आपलं पायपुसणं तयार झालेलं आहे.